मनासारखा मिळाला जोडीदार, कृपा देवाची मानते, टिंबटिंबांचे पत्नीपद अभिमानाने मिरवते. कमळांच्या फुलांचा हार लक्ष्मीच्या गळ्यात, टिंबटिंबरावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. प्रेमाच्या रानात नाचतो मोर, टिंबटिंबांशी केलं लग्न नशीब माझं थोर. आयुष्याच्या पुष्पातून दरवळतो प्रेमाचा सुवास, टिंबटिंबरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. आई बाबा भाऊ बहिणी जणू गोकुळासारखे घर, टिंबटिंबरावांच्या आगमनाने पडली त्या सुखात भर. केळीच्या पानावर काढत होते शून्य, टिंबटिंबरावांचे नाव घेते हेच माझं पुण्य. निळे निळे पाणी निळे निळे आकाश हिरवे हिरवे रान, टिंबटिंबरावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. गाण्यांच्या सुराला तबल्याची साथ, टिंबटिंबरावांनी दिला मला प्रेमाचा हात. सोनेरी पैठणीचे हिरवे हिरवे काठ, टिंबटिंबराव आहे ह्यांचं नाव, पुढचा उखाणा नाही पाठ. संसार म्हणजे दोन घरांना जोडणारा पूल, टिंबटिंबरावांच्या बोलक्या डोळ्यांनी घातली भूल. छत्रपती शिवाजी महाराज आहे स्वराज्याचा हिरा, टिंबटिंबरावांचे नाव घेऊन उखाणा करते पुरा. शंकरासारखा पिता, गिरिजेसारखी माता, टिंबटिंबरावांसारखे पती मिळाले, स्वर्ग आला हाती. मनोभावे पूजा केली, लुटले सौभाग्याचे वाण, टिंबटिंबरावांसाठी मागितले दीर्घ आयुष्याचे दान. शॉपिंगला जायला तयार होते मी चटकन, टिंबटिंबरावांचे नाव घेते तुमच्यासाठी पटकन. शुभवेळी शुभदिनी आली आमची वरात, टिंबटिंबरावांचे नाव घेते टाकून पहिले पाऊल घरात. हिरव्या हिरव्या जंगलात झाडी घनदाट, टिंबटिंबरावांचे नाव घेते सोडा माझी वाट. जमले आहे सगळे टिंबटिंबांच्या दारात, टिंबटिंबरावांचे नाव घेते येऊ द्या ना घरात. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, टिंबटिंबरावांचे नाव घेते टिंबटिंबांची सून. संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेल, टिंबटिंबरावांचे मी आजपासून सर्व ऐकेन. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, टिंबटिंबरावांसाठी सोडून आले मी सारे. धन्यवाद मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.